नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शेतकऱ्यांना विविध कृषी योजनांचा लाभ प्रभावीपणे मिळवून देण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजना राबविण्यात येत आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी फार्मर आयडी तयार करून घेण्याचं आवाहन तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी केलं आहे. विविध कृषी विषयक योजना अंतर्गत शेतकरी आणि त्यांच्या शेतजमिनीची माहिती एकत्र करून फार्मर आयडी देण्यात येत आहे. या संदर्भात परभणी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपले फार्मर आयडी तयार करून घ्यावेत. 15 एप्रिलपासून फार्मर आयडी आवश्यक करण्यात आलेला आहे आणि हा क्रमांक शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी अनिवार्य असल्याचे त्यांनी सांगितले. परभणी जिल्ह्यात एकूण 70,690 खातेदारांपैकी फक्त 47,456 शेतकऱ्यांनी नोंदणी पूर्ण झाली असून उर्वरित 23,234 शेतकऱ्यांची नोंदणी अद्याप प्रलंबित आहे. त्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांनी त्वरित आपल्या नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करून फार्मर आयडी मिळवावा असं आवाहन तहसीलदार डॉक्टर राजापुरे यांनी केलं आहे. फार्मर आयडी तयार केल्यामुळे PM किसान योजनेचा लाभ सुलभ होतो. शेतकरी कर्ज वितरणात सुलभता, पीक विमा योजनेचा लाभ मिळतो, पीक हमीभाव खरेदीसाठी मदत होते, किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कर्ज सुलभतेने मिळतं, महा DBT अंतर्गत कृषी योजनांचा लाभ मिळतो, नैसर्गिक आपत्तीत पीक नुकसानीचे अनुदान मिळते. राज्य आणि केंद्र शासनाच्या सर्व कृषी योजनांसाठी आवश्यक आहे. ग्रामपंचायत स्तरावरील CSC centre, आपले सरकार सेवा केंद्र, सेतू कार्यालय येथे शेतकरी ओळखपत्राची नोंदणी करण्यात येते. शेतकरी ओळखपत्रासाठी नोंदणीसाठी शेतकऱ्यांचा आधार कार्ड आणि 7/12 उतारा ही कागदपत्र आवश्यक आहेत. आपला फार्मर आयडी तयार न केल्यास नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचे अनुदान, पीक विमा योजनेचा लाभ आणि इतर कृषी सवलत मिळणार नाही. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी आपली नोंदणी तात्काळ करून घ्यावी असं आवाहन तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.